अरे हो हो हो, रोज बाहेरच्या सप्त्याच्या फुकटच्या पंक्ती खाऊन खाऊन कसा बोका झालाय बघा ना. मला मात्र घरी कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही हो. ही साडी सुद्धा आमच्या पवार ताईंनी दिली, पण चार माणसात तरी आली. नाहीतर काय सांगायचंय मावशी, जसं लग्न झालं तसं घरात रोज गाऊनवरच बसते. मी लेन लग्नात एक साडी घेतली, आता कशी मान खाली घातली. कधी लग्नात एक साडी घेतली, रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. मावशी याच्या कारा कारा चार महिन्यात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या दोन गोळ्या घेते, काय करायचं? अहो फाटकं लुगडं तुटकीच चोळी टाका घालील मला तिथं शिवायला दोरा नाही मला नवरा नको बाई,
एक नवरा नको बाई मला, नवरा नको बाई.
हा, नवरा नको बाई मला, दादा नको बाई.
एक नवरा नको बाई मला, नवरा नको बाई.
अरे हो हो, आमचं लग्न होऊन किती दिवस झाले असतील?
किती दिवस झाले बरं?
यांच्या वयावरच ओळखा की अजून किती कुमार दिसतात.
हा. बर.
यांचा ओठ पिळला ना बाहेर कोण निघतो.
हा. बर.
आमच्या लग्नाला की नाही जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाली.
हा. बर.
दिवसेंदिवस ती म्हातारीची तरणी होऊ लागली.
हा.
बर बर बर, आमच्या खंडू अण्णा पवारातर्फे पाचशे रुपये, धन्यवाद. बर बर, साडीला बरं असू दे. मी म्हणलं मोठ्या गाडीला दिलं काय पैसे असू दे. अहो चार बायका जर हळदी कुंकाला गेल ना, बाईने आवर्जून म्हणत ताई साहेब नाव घ्या की, नाव घ्या की.
हा. घ्या की.
पुढे त्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही.
घ्या ना.
पण अगं तुमचा मान राखते, यांचं इथंच नाव घेते, यांना इथंच सोड चिठ्ठी, घटस्फोट वसा वरडतो.
हा.
घेऊ का नाव?
घ्या ना.
ऐका नाव घेते.
हा.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
बर. हा. वा वा. हे अजून एखादं घे बरं.
काय म्हणला?
अजून एखादं घे.
तुमचे मित्र आहेत का ते?
अगदी जवळचे मित्र.
नाहीतरी वाटलंच कलर वरून. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का?
घे ना.
घेते बाई, जरा नवीन नाव घेते.
घे बाई. हा, नवीन घे.
झाली अक्षय तृतीया, झाली अक्षय तृतीया, जवळ आला बुद्ध पौर्णिमेचा सण.
बर. हा. बर.
झाली अक्षय तृतीया, जवळ आला बुद्ध पौर्णिमेचा सण.
हा.
खंडू पवार तुमच्यासाठी काय पण.
वा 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 वा. ए अजून एखादं घे बरं.
काय म्हणला?
अजून एखादं घे.
अजून एक घेऊ का?
घे ना.
बसून बसून चांगला चळ भरलेला दिसतोय. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का?
घे ना.
घेते बाई, जरा नवीन नाव घेते.
घे बाई. हा, नवीन घे.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, गौरव महाराजाचं नाव घेते, चार गडी राखून.
बर. हा. वा वा वा. ए अजून एखादं घे.
काय म्हणला?
अजून एखादं घे.
अजून एक घेऊ का?
घे ना.
घेते बाई, जरा नवीन नाव घेते.
घे बाई. हा, नवीन घे.
कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, प्रमोद बुवा तुमचं आमचं जमलं.
बर. हा. वा वा वा.
सुरतेचे मोती गुळ धाव सोन्या राज्यात येणं नाही. एका जनार्दनी समरस झाले चोरच येते नाही. या नको का म्हणते माहितीये का?
का
नको का म्हणते माहितीये का?
का
गाडगे बुवा नको का म्हणते माहितीये का?
का
गेल्या वर्षी वारीत गाठ पडली तसा आज भेटलाय हो. कुठं बोंबलं तिटत होतं काही माहिती. लगेच झाला तर एक दिवस सुद्धा घरी नाही. चालला आळंदीला, चालला पंढरीला, चालला काशीला, चालला देवला. याला बुका लाव, त्याला बुका लाव. न बुका लावायची घरी बायकाने बुका खाऊन मरायचं का हो? महाराज लोकांची बाहेर जोगावतात. मी म्हणलं तुम्ही तसंच बुका केला.
बर.
मी तुमच्या पंढरपूरच्या खाली तुळजापूरला जाती आणि कुकू लावून तरी जगती.
हा. बर बर.
आई राजा
उधे उधे
अनादि निर्गुण बोली माय भवानी
भवानी
मोहमहिषासुर मर्दाना गोडी त्रिविध तापाची करावया झाडणी भक्ता लागी पावती निर्वाणी.
लागोनी झाडणी निर्वाण उधे
आई राजा. थोडं थोडं जरा पुढे सरका. तुम्हाला मगाशीच सांगितलं, कारण मागून महिला येतात, त्यांना बसायला जागा नाही. सरका मावशी पुढे सरकून बसा. सरका पुढे जरा, पुढे सर, उठून बसा. उठून बसला तरी काय अडचण नाही.
हा ये पुढे ये इथं अजून. हा आता दिसेल बाळा तुला.
महाराज
अरे वा. <laughs>
हा पायरीवरची मंडळी खाली बसा. हॅलो. आई राजा.
उधे उधे
आया बायानो, आई पहिल्यांदा तुमच्या ताथवड्यात आली. इको कमी करा पूर्ण, फक्त रिटर्न. आया बायानो, आई पहिल्यांदा तुमच्या ताथवडे गावात आली. प्रत्येकाने जोगा वाढायचा. असेल तर वाडा, नसेल तर सक्ती नाही. नसेल मावशी शेजारणीकडनं ओसना घेऊन वाढायचा, पण जोगा वाढायचा. महिला मंडळ जर परडी जोगा वाढला नाही, जर परडी जोगा वाढला नाही, उद्या डोक्यात वाहत येले. हा, पुरुष मंडळीतून जर वाढला नाही, उद्या सकाळ सुटीच नाही. आईचा जोगावा जोगवा भागे,
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागून,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागून,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागून,
आईचा जोगवा मागे न,
आईचा जोगवा मागे, देवीचा जोगवा मागे,
आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागून,
आईचा जोगवा मागे,
आईचा जोगवा मागून, देवीचा जोगवा मागून,
देवीचा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागून,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागून,
आईचा जोगवा मागे, देवीचा जोगवा मागे,
देवीचा जोगवा मागून, देवीचा जोगवा मागून.
आई राजा.
आईचा
मावशी जाग्याच बसा, जाग्याच बसा. माणूस पाठवतो तुला. ए बाळा ये.
ये इकडे. जागेच बसा महिला मंडळ, जागेच बसा.
जोगव्याला गर्दी होईल नाही तर.
टाक टाक टाक.
चला चला चला.
जा जा बघता सगळ्याकडनं जोगवा घेऊन ये. त्यांना सांगा आईला चिलर चालत नाही म्हणा, आणि पुन्हा माघारी इकडच ये. गोळा झाल्या इकडे चिलरी शिरू नको, इकडे मोठे मोठे घरात शिर. नवविधा भक्तीच्या करी नवरात्रा, पोटी निराकार मागिन ज्ञान पुत्रा, दंभ सासऱ्या सांडी नको पात्रा, कर धरीन सद्भावे मुद्रा.
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागे, आईचा जोगवा मागे, आईचा जोगवा
आईचा जोगवा मागेन,
जोगवा भागे
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा भागे,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आई राजा.
उदे उदे
पूर्ण बोधाची भरिणमी परडी, आशा कृष्णेच्या पाडी नरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अमृत रसाची भरिणमी दुरडी. आई राजा.
उदे उदे
आता साधणी धानी मिनी संगत, विकल्प नवऱ्याचा सोडेला संगत, काम क्रोध हे झोडिले मांगत, केला मोकळा मार्ग हा सुरंगा. आई राजा.
उदे उदे.
हॅलो हॅलो हॅलो. सोनियाचा दिवस आला रविवार, सोनियाचा दिवस आला रविवार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा सिद्धनाथा तुझा होतो जय जय.
सोनियाचा दिवस आला रविवार, सोनियाचा दिवस आला रविवार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार.
देवा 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 सोनियाचा दिवस आला रविवार, सोनियाचा दिवस आला रविवार. देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार, देवा महातोबाराया तुझा होतो जय जयकार.
सोनियाचा दिवस आज आला रविवार, सोनियाचा दिवस आज आला रविवार. देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देव सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार, देवा बाळू मामा तुझा होतो जय जयकार.
कार्यातून येता राधा नको पाहू अंत माझा,
नको पाहू अंत माझा, नको पाहू अंत माझा.
धाव पाव काळनाथा चरणावरी देवी माता,
चरणावरी देवी माता, चरणावरी देवी माता.
कार्यातून येता राधा नको पाहू अंत माझा, धाव पाव काळनाथा चरणावरी देवी माता,
देवी माता, चरणावरी देवी माता.
शंकराच्या गाण्याला दत्ताचा आधार, शंकराच्या गाण्याला दत्ताचा आधार. देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार.
सोनियाचा दिवस आज आला रविवार, सोनियाचा दिवस आज आला रविवार. काल भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काल भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देव सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार.
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागे,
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 आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा. शांत देवा शांत, लय त्रास करून घेऊ नका देवा, शांत खेळा, शांत खेळा देवा.
चहा.
चहा मिळेल देवा, शांत देवा.
अरे भक्ता, काय आता थोड्यात माझी पहिली फेरी आली, मोठी मोठी झेंडा बाजरी जमा झाली, पण बरी सफेद कपडा खिसा खाली आली.
बोला देवा. बर. हा. बर.
अरे मोठ्या नोटा बाजूला दाबून दहाच्या नोटा टाकू लागली.
हा.
इकडे लाडकी बहीण अडीच हजारावर दीड हजारावर आली, तरी सुद्धा परडी मोकळीच राहिली.
बर. हा.
आई राजा बघून घे,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आई राजा.
पुढे
आई पाचात पन्नास होऊ दे, भक्तात कल्याण होऊ दे, सगळ्या ताथवडेकराला मरेपर्यंत जगू दे. आईचा जोगवा मागून ठेविला, आईचा जोगवा मागून ठेविला, जावणी नवस महाद्वारी खेडिला, एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
आईचा जोगवा जोगवा मागे
आईचा जोगवा जोगवा मागिना,
पैसे सारोनी माळ मी घालीन,
पैसे चारुणे माळ मी घालीन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
हे जर गीत भारीची
जाई आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागे ना
आईचा जोगवा जोगवा मागिना.
आई राजा हे आ गरानो राजा किरे झाला, गरानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
हे राजा किरे झाला गयानो, राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
राजा किरे झाला गरानो, राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
राजा किरे झाला गयानो, राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
बाबा मोहनी घोंगडी आम्ही खेळू यमुने तरी,
बाबा मोहनी गोंधळी, आम्ही खेळतो यमुने तीरी.
नाचा पाऊलादी मुडी, नाचा पाऊलादी मुडी, कृष्ण आमुचा किरे गडी.
गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला.
हे हुतू तू हुंबरी तडक हानू चिरीवरी.
हे होतो तो उंबरी धडक हानू चिरीवरी.
आता चालीला दरबारी, आता चालीला दरबारी, आमचा वेश हरी.
चार्जिंग कमी झाली, चार्जिंग.
गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला.
कुस्ती खेळता का सावित्री, चेंबूड खरा कठीण हातासी.
कुस्ती खेळता का सावित्री, चेंबूर कटे नाकासी.
कडे घेऊ साबुकासी, कडे घेऊ साबुकासी, आता बहु तो यासी.
गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला.
तुम्ही आम्ही सवे जाऊ, गाई वळावया जाऊ.
तुम्ही आम्ही सगळे जाऊ, गाई वळावया जाऊ.
त्याच्या मानेत बुक्या देऊ, त्याच्या मानेत बुक्या देऊ, जवळी दावयासी बिबू.
गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला, कृष्ण सिंहासने बैसला.
मामा म्हणे चला जाऊ, हात जोडून उभे राहू.
मामा म्हणे चला जाऊ, हात जोडून उभे राहू.
पाया पडून मागून घेऊ, पाया पडून मागून घेऊ, जनिवानी पोटी कृष्णाची जाऊ गड्यानो.
गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला कृष्ण सिंहासनी बैसला कृष्ण सिंहासनी बैसला कृष्ण सिंहासनी बैसला.
हे राजा किरे झाला गड्यानो, राजा किरे झाला कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
राजा किरे झाला गड्यानो, राजा किरे झाला कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
हॅलो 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 आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी,
हो आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी,
आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी,
हो आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी,
आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी, हे आल्या आल्या
आल्या आल्या आल्या आल्या आल्या आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या आल्या पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी.
आईच्या हे पहिली गवळण रंग सफेद चंद्राची ज्योत, गगनी चांदणी लकलकीत हो ऐका तिची मात.
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत, गगन चांदणे लकलकीत ऐका तिचे मात.
पहिली गवळण रंग सफेद चंद्राची ज्योत, गगनी चांदणी लकलकीत हो ऐका तिची मात. चिंतन करीत होती दारात धरणी कृष्णाचा आता आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या
हे आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या आल्या पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी.
आईच्या हे दुसरी गवळण वाडी भोळी रंग हळदी बुन पिवळी, पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार.
दुसरी गवळण वाडी भोळी रंग हळदी पिवळी, पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी.
दुसरी गवळण वाडी भोळी रंग हळदी बुन पिवळी, पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी. एकला नटून उमर कवळी जशी जात्याची कळी. आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी.
हे आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी.
ए दुसरी गवळण रंगा काळा नेसून आली चंद्र काळा, काळे काजळ लेवून डोळा रंग तिचा सावळा.
हे दुसरी गवळण रंग काळा नेसून काळे काजळ लेऊन डोळा रंग तिचा सावळा.
नेसून आली चंद्र काळा, तिचा तिसरी गवळण रंगा काळा नेसून आली चंद्र काळा, काळे काजळ लेवून डोळा रंग तिचा सावळा. साडी गरसुळ लेवून गळा आली राजसभाळा. आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या आल्या आल्या.
हे आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी.
ए चौथी गवळण रंगा लाल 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 गी लाल, कपाळी कुमकुम तिरी लाल, भांगी भरणी गुलाल.
हे चौथी गवळण रंग लाल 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 हे लाल, कपाळी कुंकुम केले लाल, भांगी भरून गुलाल.
चौथी गवळण रंगा लाल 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 गी लाल, कपाळी कुमकुम तिरी लाल, भांगी भरणी गुलाल. मुखी विडा रंगा लाल, बिगडा लिंबीचे फुल. आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, ओ आल्या आल्या.
हे आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आईच्या आल्या आल्या पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या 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 पाच गवळणी.
हो पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या किंवा दंग, हिरव्या काकणाचा पावो रंग, जसे हर्षात जडले भिंग. फुगडी खेळता कृष्णा संग, कृष्णा संग एकनाथ अभंग. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी.
पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, आल्या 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 पाच गवळणी, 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 आल्या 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 पाच गवळणी.
हो विठ्ठला.
आल्या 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 आल्या.